नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की स्वप्नामध्ये लक्ष्मी दिसणे किंवा स्वप्नामध्ये तुम्हाला वारंवार लक्ष्मीचे दर्शन होणे याचा अर्थ काय होतो, लक्ष्मी स्वप्नात दिसल्यास कोणते संकेत मिळतात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, प्रत्येकाला काही ना काही स्वप्न पडत असते आणि स्वप्न माणसाला भविष्यात घडणाऱ्या घटनांबद्दलचे संकेत देत असतात. आपण दिवसभर जे बघतो, जसा विचार करतो तसे स्वप्नामध्ये बहुतांशी दिसत असते आणि त्यामुळे आपल्याला आपल्या परिस्थितीचा सुद्धा अंदाज येतो. स्वप्नामध्ये देवी दिसणे हे अतिशय शुभ लक्षण मानले जाते. स्वप्नामध्ये लक्ष्मी दिसणे किंवा लक्ष्मीचे दर्शन होणे हे अतिशय महत्त्वाचे संकेत असतात. लक्ष्मी स्वप्नात दिसणे म्हणजे धनलाभ, धनप्राप्तीचे संकेत असतात आणि लवकरच तुम्हाला आर्थिक बाबींसंबंधीचा चांगल्या घटना घडताना दिसतात. स्वप्नात देवी लक्ष्मीची मूर्ती दिसणे हे सुद्धा शुभ संकेत देणारे आहे. लक्ष्मीची मूर्ती दिसणे म्हणजे आगामी काळात तुम्हाला धनप्राप्तीचे योग आहेत हे सूचित होते. स्वप्नामध्ये कोणतीही देवी दिसणे याचा अर्थ तुम्हाला तुमच्या आयुष्यात योग्य असे मार्गदर्शन मिळेल, संरक्षण मिळेल, तसेच नवीन कार्य करण्यासाठी प्रेरणा मिळेल असे संकेत असतात. स्वप्नामध्ये देवीचा हसतमुख चेहरा दिसणे किंवा स्मितहास्य दिसणे म्हणजे आर्थिक लाभाचे संकेत असतात. स्वप्नामध्ये तुम्हाला वारंवार देवी किंवा लक्ष्मीचे दर्शन होणे म्हणजे तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर देवी लक्ष्मीची कृपा आहे, तसेच तुम्हाला प्रत्येक कार्यात देवीचा आशीर्वाद मिळेल असे संकेत असतात. स्वप्नात देवी रागावलेली दिसणे किंवा रागाने पाहत आहे असे दिसणे म्हणजे आपण काहीतरी चूक करीत आहोत किंवा आपल्या हातून एखादी चुकीची गोष्ट घडण्याची शक्यता आहे असे संकेत असतात. लक्ष्मी रागावलेली दिसणे म्हणजे हे अशुभ स्वप्न असून धनहानीचे किंवा आर्थिक अडचणीचे संकेत असतात. स्वप्नामध्ये देव देवता दिसणे याचा अर्थ तुम्हाला तुमच्या आध्यात्मिक कार्याला शुभेच्छा असतात, मार्गदर्शन असते, तसेच तुम्हाला प्रेरणा मिळण्याचे संकेत असतात. स्वप्नात देवी रडताना दिसणे किंवा लक्ष्मी रडताना दिसणे हे मात्र आगामी काळात येणाऱ्या अडचणींचा किंवा संकटांचा इशारा असतो. स्वप्नात देवाच्या किंवा देवीच्या पाया पडत आहात किंवा देवी तुम्हाला आशीर्वाद देत आहेत असे दिसणे किंवा लक्ष्मी तुम्हाला आशीर्वाद देत आहे असे दिसणे याचा अर्थ लवकरच तुमची आर्थिक स्थिती चांगली होणार आहे, मजबूत होणार आहे, कौटुंबिक सुखशांती लाभणार आहे असे संकेत असतात. जे लोक आध्यात्मिक वृत्तीचे असतात, ज्यांची देव देवी देवतांवर गाढ श्रद्धा असते, अशा मंडळींना स्वप्नामध्ये साक्षात देवीचे दर्शन होणे, देवीने आशीर्वाद देणे अशा गोष्टी घडत असतात. देवाची भक्ती करणाऱ्या व्यक्तींना देवी लक्ष्मीचे दर्शन होणे हे त्यांच्यासाठी, कुटुंबासाठी शुभ संकेत असतात. त्यांना कायम देवीचा आशीर्वाद आणि कृपादृष्टी लाभते. देवीची उपासना करणाऱ्या आणि श्रद्धा असणाऱ्यांना देवी स्वप्नात दर्शन देत असते. तुम्हालाही स्वप्नामध्ये कधी देवीचे दर्शन झाले असेल आणि काही खास अनुभव आला असेल तर कमेंटमध्ये कळवा. यासारखे नवनवीन किंवा स्वप्नशास्त्रावरील वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.